नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आज आले डोंबिवली वेस्टला जुन्या फिश मार्केटमध्ये. ह्या फिश मार्केटमध्ये तुम्हाला येण्यासाठी स्कायवॉकवरनं सरळ येऊन तुम्हाला ब्रिजच्या खाली उतरायचं आहे आणि ब्रिजच्या खाली उतरलात की अगदी जवळच हे फिश मार्केट आहे, त्याच्या बाजूलाच एकदमच. तर आता म्हणजे पाहूया कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आहेत आणि काय रेट आहे माशांची.
मोदका आहे. मोदका कशी आहे? 100ला वाटा मोदका आहे. तुम्ही पाहू शकता साईज मोदकाची. पापलेट 500ला जोडी आणि हे 350 ना? हे 350ला आणि हे 500ला जोडी तुम्हाला भेटणार. आणि कोलंबी 200ला वाटा आहे कोलंबी. तारलीचा वाटा 100ला वाटा तारली आहे. दादा आता हलवा कटिंग करतोय. शिवले कसे आहे? 100ला एक आहे. बघा, 200ला 3 आहे. हे बघा शिवले. कोलंबी साफ केलेली पण आहे. कर्दीचा वाटा कसा? 200 रुपये कर्दीचा वाटा आहे. सर्व संपूर्ण भेटणार आहे तुम्हाला.
कोळंबी कशी आहे?
हे 100-100ला वाटा कोलंबीचा आहे. इथे पण आहे साफ केलेली कोलंबी. मावशी कशी शिवले? 100ला.
200ला 3.
अच्छा, हे 200ला 3 दिले मावशीने शिवले. तुम्ही पाहू शकता शिवले. आणि खाडीतली कोलंबी
कोळंबी 200 रुपये वाटा वाटा
200 रुपये वाटा आहे कोलंबीचा. दाखवा.
500ला 3.
500ला 3 दिले कोलंबीचा वाटा हा संपूर्ण. आणि खेकडे कसे आहेत? किती? 600. 600ला 5 आहेत खेकडे. खेकडे पण तुम्ही पाहू शकता, खाडीतले खेकडे. आणि जर मटण वगैरे घ्यायचं तर इथे मटण पण आहे. हे बघा, फिश मार्केटमध्येच आहे मटण. मला फिश मार्केट दाखवते. भरपूर असे शिवले आहेत. शिवले बघू शकता तुम्ही.
बोला काय?
कशी कालवा दादा? कालवा कशी?
100, 200ला 3,
100ला कालवा आहे. 200ला 3 भेटणार तुम्हाला. आणि हे
200ला हा एक.
हा संपूर्ण 200ला आहे. तुम्ही पाहू शकता मोठे आहेत कालवा. आणि हे शिवले
400 रुपये किलो आहे, 300 रुपये किलो आहे.
400 रुपये किलो आणि 300 रुपये किलो आहेत शिवले. तुम्ही पाहू शकता शिवले. आणि खेकडे दादा, खेकडे कसे? 500चे खेकडे आहेत. तुम्ही पाहू शकता खेकडे, जिवंत खेकडे आहेत. हे बघा, इथे पण खूप मोठे खेकडे आहेत.
खेकडे 700 रुपये किलो.
हे 700 रुपये किलो खेकडे आहेत.
आणि ह्या इथे नाही, त्या तिकडे आतमध्ये नाही बघ, इथे
हा. हे बघा, इकडे आतमध्ये पण त्यांनी ठेवले.
800 रुपये किलो.
मोठे आहेत.
आपण तिकडे पण जाऊन बघूया माशांचे रेट. सॉरी या मासे. तर रावस कसं आहे? 300 रुपये रावस आहेत. तुम्ही पाहू शकता रावस. हे बघा रावसची साईज. आणि राणी मच्छी 300ला वाटा आहे. राणी मच्छी आहे ना, राणी मच्छी. आणि कोलंबीचा वाटा 200 रुपये वाटा आहे कोलंबीचा. पापलेट पण आहेत. हे बघा हलवा. हलवा कसा? 400 रुपये. 400 रुपये किलो हलवा आहे. सुरमई पण आहे. सुरमई कशी? 500 रुपये सुरमई आहे. बघा सुरमईची साईज पण तुम्ही पाहू शकता. यांच्याकडे पण मुशी आहे. मुशी कशी येली?
400 रुपये जोडी आहे.
400 रुपये जोडी मुशी आहे. ढोमी मासा पण आहे. कोलंबी वजनाप्रमाणे तुम्हाला हवी असेल तर भेटेल. आणि हलवा 500ला जोडी हलवा आहे. हलवे पण तुम्ही पहा. सौंदाळे कसे? 200ला वाटा सौंदाळे आहेत. मुशी पण आहे. हे बघा सुरमई. यांच्याकडे पण खाडीतली कोलंबी कशी आहे? कोलंबी 500 रुपये किलो. 500 रुपये किलो कोलंबी आहे. बघा हलवा आहे. हलवा 1500, 1500चा, 1500लाच भेटणार, कमी नाही. कसा हलवा? प्राइस सांग. 1300 ना. हा बघा 1300ला संपूर्ण भेटणार हलवा. आणि पापलेट पण आहे. कसं जातं पापलेट? 350. ह्या दादांना तुम्ही बघत असाल यूट्यूबवरती. हे बघा स्वीट फॅमिलीच्या यूट्यूबवरती. हे बघा हा कुठे मासा आहे? जिताडी. कसा हा जिताडी? हा 1500ला हा जिताडी आहे. तुम्ही पाहू शकता जिताडी एकदम ताजा आहे जिताडी. हा कोणता मासा आहे? तोच आहे. हा रावस आहे. कसा रावस कसा आहे? 400 रुपये वाटा आहे. बघा कसं कटिंग करून ठेवलाय. घेऊन फिरते आता, थांबा.
रावस गोल.
जवळचा वाटा, जवळचा वाटा
50, 100ला 3.
100ला 3 वाटा आहे दादाकडे जवळचा. मोदक्याचा वाटा आहे. मोदकाचा वाटा कसा?
100ला वाट.
100ला वाटा आहे मोदकाचा. गर्दी पण आहे. गर्दी आहे ना.
गर्दी आहे.
कोलंबी.
मी 200ला वाटा आहे, 100 रुपये वाटा आहे.
मांजरीचा वाटा 100 रुपये वाटा मांजरी. ह्यासाठी पण आपल्याला जायचं आहे. हलवा कसा आहे? किती? 350. 300 पर्यंत तुम्हाला भेटणार हलवा हा. हे बघा, हलव्याची तुम्ही साईज पण पाहू शकता.
लास्टला 250ला देणार घ्या.
आणि पापलेट पण आहे त्यांच्याकडे. पापलेट कसे? 700 रुपये पापलेट आहेत. आपण पाहूया खेकडे कसे. खेकडे
खेकडे 700 रुपये किलो, 600ला वाटा आहे.
700 रुपये, 600ला वाट आहे, 700 रुपये किलो आहे खेकडे या मावशींकडे. आतमध्ये पण आहेत ना.
आतमध्ये पण सरळ आहे.
डोंबिवली वेजचा फिश 300ला, 700ला दोन, 700ला दोन आहे पापलेट. पाहू शकता साईज पापलेटची. सुरमई आहे दादाकडे, हलवा आहे. आपण थोडा आतमध्ये पण जायला प्रयत्न करूया. हे बघा कालवा कशी मावशी? कालवा
250ला दोन.
250ला दोन कालवा आहेत. आणि खेकडे
खेकडे 1000 रुपये.
1000 रुपये खेकडे. शिवले पण आहे. आणि शिवले
शिवले 100ला वाटायचे.
100ला वाट आहे ना, 100ला वाट आहे.
खेकडे पाहिजे तरी 700 पर्यंत येणार.
हे बघा, हे 700 पण तुम्हाला खेकडे भेटणार.
आहे इथे दादा.
करंदी पण आहे, साफ केलेली पण भेटेल आणि अशी विदाउट साफ केलेली पण आहे. कोलंबी आहे, बांगडे, तारली.
काय पाहिजे आता? 100 आहे, 200 आहे आता.
हे बघा ताईकडे पण पापलेट आहे. पापलेट कशी?
आपण 500ला चार.
500ला 4 पापलेट आहेत. बांगडे पण आहेत.
काय पाहिजे बोला काका?
बोंबलाचा वाटा कसा?
200ला वाटा, एक नंबर.
200ला वाटा आहे बोंबलाचा.
बांगडे कसा बोललात तुम्ही काका?
300 200 द्या, ताजी मच्छी आहे.
300 200ला वाटा आहे बांगडे.
नाही नाही, हे कितीला देणार?
200 द्या,
कोलंबी आहे,
मला 100ची द्या ना.
100चे नाही ना.
मला एवढं
पापलेट पण आहेत.
साफ करायचं. हे रावस आहे, 500 रुपयाला आहे.
रावस कसे?
हे हलवा
500 रुपयाला रावस,
हे 200 ना मग काका.
आहे, 400 रुपयाला आहे.
400 रुपयाला हलवा आहे.
काका कितीला देणार बोलले?
देतो तुम्हाला.
दे.
साफ करू.
आणि वजनाप्रमाणे तुम्हाला अशी कोलंबी भेटेल.
वजन पण भेटेल, वजनावर सर्व भेटेल.
हे बघा, बांगडे अशी कटिंग करून देणार तुम्ही. खेकडे कसे आहे मावशी? 700 रुपये खेकडे आहे. तुम्ही पाहू शकता खेकडे. हे कसला कलर आहे असं खेकड्याला? अच्छा, खेकडे आहेत. आणि ह्या दादांकडे सुकी मासोळी आहे. दादा, जवळा कसा?
जवळा 100 रुपये पाव किलो आहे.
100 रुपये पाव किलो जवळा आहे. आणि सुके बोंबील
बोंबील 80 रुपयाचे 100 ग्रॅम पॅकेट आहे.
80 रुपयाचे, 100 रुपये पॅकेट, 80 देणार.
100 ग्रॅमचं.
हा, 100 ग्रॅम आहे, 80 रुपये पॅकेट आहे.
यांच्याकडे अंडी पण भेटेल तुम्हाला, गावठी अंडी.
गावठी अंडी आहेत.
हां, करंदी आहे. करंदी कशी?
करंदी 150 रुपये पाव किलो आहे.
150 रुपये पाव किलो करंदी आहे. हे बघा, पॅकेट पण आहे. पॅकेट कसं?
पॅकेट ते 70 रुपयाचं आहे.
70 रुपये पॅकेट आहे. हे बघा, छोटं पॅकेट पण तुम्हाला भेटून जाईल.
हे सोडे पण आहे.
हे बघा, सोड्याचं पॅकेट कसं?
सोड्याचं पॅकेट 100 ग्रॅम 80 रुपये आहे.
100 ग्रॅम 80 रुपये पॅकेट आहे. दादा, ह्या मार्केटचा टायमिंग आणि किती दिवस हे मार्केट असतं?
सकाळी 8 ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
10 वाजेपर्यंत. रेग्युलर असतं हे मार्केट?
हा, नाही, सोमवार गुरुवार कमी असतो.
रेग्युलर असतं ना? अच्छा, सोमवार आणि गुरुवार कमी असतं, बाकी वाराला.
बाकी टायमिंग एकदम पूर्ण असतं, पूर्ण फुल असतं.
आणि किती वर्ष झाली या मार्केटला?
हा,
मार्केटला किती वर्ष झाली?
50 वर्ष झाली.
50 वर्ष.
होय.
ठीक आहे दादा, तुमचं नाव?
जुनं गणेश मोरे.
जुनं होतं ना ते दुसरीकडे होतं पहिला?
जुनं इथे बाजूला आता नवीन रेनोव्हेशन चालू आहे.
चालू आहे.
हा, 2 स्लॅब झाले आहेत.
चालेल.